आपल्या मुलाला साधी ठेच लागली, ठेच, तरी पालकांचा जीव किती तुटतो की नाही? तुटतो की नाही पालकांचा जीव? जर ठेच लागल्याच्या नंतर पालकांचा जीव जर तुटत असेल आणि त्याच मुलांना आया दिलेलं दूध प्यावं लागतंय, त्याच मुलांना इतकं खराब अन्न की त्या अन्नामध्ये फुगे निघतात. इतकं खराब जेवण जेव्हा आश्रमशाळेतल्या तुमच्या विद्यार्थ्यांना दिलं जातंय आणि तुम्ही जर घरामध्ये बसून जर त्या विद्यार्थ्यांचा जर विचार करत नसाल तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच.
नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
मला जास्त वाईट एकाच वेळी अनेक भावना इथं वाटतात. मला एकाच वेळी वाईट वाटतंय, एकाच वेळी आश्चर्य वाटतंय आणि एकाच वेळी राग देखील येतोय. आणि तो राग इथल्या प्रशासनाचा नाहीये, तो राग दुसरा कोणाचा नाहीये. मला राग येतोय तो आश्रमशाळेमध्ये शिकणारी जी काही मुलं आहेत, ज्या मुली आहेत, त्यांच्या पालकांचा. तुम्ही म्हणाल पालकांवरती कशाला आपण राग काढायचा? लक्षात घ्या, पालकांना विनंती आहे, कदाचित हा व्हिडिओ सोशल मीडियावरती गेल्याच्या नंतर प्रत्येक पालक ते पाहतच असेल, बरेचसे पालक पाहतील, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे आणि मला त्यांचा राग पण खूप आलेला आहे. आपल्या मुलाला साधी ठेच लागली, ठेच, तरी पालकांचा जीव किती तुटतो की नाही? तुटतो की नाही पालकांचा जीव? जर ठेच लागल्याच्या नंतर पालकांचा जीव जर तुटत असेल, आपल्या मुलांसाठी अख्खा आयुष्यभर भराचं जे काही कष्ट आपले पालक जर उचलत असतील आणि त्याच मुलांना आया दिलेलं दूध प्यावं लागतंय, त्याच मुलांना सेंट्रल किचन सारखी जी काही योजना आहे ती मानगुटीवरती आणून बसवले. इतकं खराब दूध, इतकं खराब अन्न की त्या अन्नामध्ये फुगे निघतात. बरोबर की नाही? गेल्या वर्षी झाला की नाही प्रकार? या वर्षी त्याच दुधामध्ये आळ्या निघल्या की नाही? त्याच जेवणामध्ये आळ्या निघल्या की नाही? सेंट्रल किचनचं खराब जेवण तुम्हाला माहिती आहे ना, सेंट्रल किचनचं जेवण कसं आहे ते? इतकं खराब जेवण जेव्हा आश्रमशाळेतल्या तुमच्या विद्यार्थ्यांना दिलं जातंय आणि तुम्ही जर घरामध्ये बसून जर त्या विद्यार्थ्यांचा जर विचार करत नसाल तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच, आणि तुम्ही जेवढे करंटे त्याच्यापेक्षा आपण सगळे करंटे आहोत हे लक्षात घ्या.
त्याच्यामुळं सेंट्रल किचन दुर्दैवाने लक्षात घ्या, ही इतकी साधी गोष्ट नाहीये. आपण पाहतो की वेगवेगळ्या आश्रमशाळांमध्ये विषबाधेचे किती प्रकार आपण पाहिलेत की नाही महाराष्ट्रभरामध्ये? 2-4 महिना भरापूर्वीमध्ये गडचिरोलीमध्ये विषबाधेचा प्रकार झाला होता, त्याच्या आधी हिंगोलीमध्ये विषबाधेचा प्रकार झाला होता. आणि असं कधी होऊ नये आणि आपण ती कल्पना पण करत नाहीये, परंतु दुर्दैवाने जर असा जर काही प्रकार झाला तर आपल्या मुलांचं काय, हा प्रश्न पालकांना पडत नाहीये. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वसतिगृहामध्ये हे जे विद्यार्थी त्या मुद्द्याला घेऊन भांडतात, तुमच्या माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना हा जर प्रश्न पडत असेल तर पालक याच्यावरती शांत का आहेत? काय आहेत पालक याच्यावरती शांत? हा प्रश्न पालकांनी स्वतःला विचारा. आणि आम्ही तर रस्त्यावरती उतरलेलो आहोतच, परंतु हे आंदोलन काय आजच संपणार नाहीये. त्याच्यामुळं संपूर्ण पालक वर्गाला हात जोडून विनंती आहे की त्यांनी हे सुरू असणारे जे काही आंदोलन आहे या आंदोलनाचा भाग बनावा आणि हजारोने आपल्या पाल्यांना घेऊन, आपल्या मुलीला घेऊन, आपल्या मुलाला घेऊन आश्रमशाळेत जा, अर्ज द्या आणि मुलांना मुलींना घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. ही विनंती आणि हे आव्हान आपल्या आणि या सोशल मीडियाच्या आणि मीडियाच्या माध्यमातून सर्व पालकवर्गांना मी करतोय.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.